Hi friends, welcome back to my channel. तर आज आल्या आल्या मला एक आयडिया आलेली की आपण आता mummy वर prank करणार आहे. Mummy वर prank काय करणार आहे? Mummy वर असा prank करायचा आपल्याला की आपलं एक पार्सल आलं होतं, म्हणजे पार्सल रिटर्न घेऊन पाठवलं ती मम्मीने. म्हणजे मम्मी बोलली की मला नाही घ्यायचं करून, असा आपल्याला prank करायचा आहे. तर तुम्ही बघत राहा कसा prank होतोय ते. बाकी मम्मीला थोडं पण काय बोलला तर मम्मी लगेच रागून जाते. तर आपण बघूया मम्मीची काय रिॲक्शन येते ते. ठीक आहे, तर बघत राहा तुम्ही आपलं. निघालं का? काय आलं मम्मी? तुला एक बोलू का?
बोल.
तो काल ना तो आलता बघ, आता आलता बघ तो मिशोवाला, तो सामान घेऊन.
हा आता
हा आता आता तू काल कशाला परत पाठवलं?
काय?
मग
किती वाजता?
संध्याकाळ टायमाला
किती वाजता संध्याकाळी? मग तू म- मला त्याच्या देखत विचारायचं होतास.
तो नव्हता, दुसरा होता.
मग इथं कोण ना आलेला?
असं करू नको.
ए हा येडा आहे काय? तुझी शपथ. मी काल आले किती वाजता? सहा वाजता. हा मूर्ख आहे काय मला विचारता आता तो?
मी काल त्यांनी मला फोन केला संध्याकाळी साडेपाच का सहाच्या दरम्यान.
किती वाजता फोन केला? मग मी सहा वाजता आले काल, मला बस नाही भेटली तर.
तो मला काय बोलला, तो ज्या टायमाला आलता बघ तोच आलता.
हा नाही पाहिजे त्या पुष्पाला विचार, मी नव्हते घरात.
तो तुला तो काय बोलतो माहिती आहे का, उनको बोलने का की वो नहीं रहते तो तू तो तेरे को मंगाते करके.
अरे पण तो आलाच नाही, तुझी शपथ मी खोटी घेणार.
असं करू नको यार.
अहो पप्पा ह्याला सांगावं, हा फुकट वाईट व्हायला बघते आता. आता तो माणूस आलाच नाही तर मी कसा घेणार सांगा. आता त्या दिवशी आला, मी इथं बसलेले, त्यांनी नाव विचारलं, मी हा इधर आहे. मग तू बोललास त्या फोन मध्ये, मी ऐकला, मेरा मम्मी येत देतो, मग त्यांनी दिला. आणि काल मी सहा वाजता आलेली बाई, सहा वाजता
मग तो असा करतो का मला ओळखतो?
त्याला बोलो आज नाही तर त्याला बोलो, परत बोलो त्याला.
त्याने मला फोन कर सांगितला, मला फोन केलता. मला काय कुठे तरी मला फोन करून बोलला, मी त्याला मला फक्त काय बोलला की भाई तुम्हाला पार्सल आहे. तर त्याला मी बोललो अरे तो आला, तो बोलला पण गए टाइम वो नीचे दिया था.
मग तो इथं नसन आला.
बोला हा उधर दे दो. तो काय तेव्हा काय बोलला ना मला.
हो.
दहा मिनिटात त्याला मी स्वतः फोन केला, अरे क्या हुआ दिया नहीं? तो बोलतो अरे वो की
नाही पाहिजे बघ, तुझी शपथ येते, पप्पाची शपथ येते, तो आलाच नाही ना, मला तो भेटलाच नाही.
मेन बात ते आहे. तुला माहिती मी तुझी आणि पप्पाची शपथ मी कधीच पोरांची खोटी घेत नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
मला मला हसू नाही येत, मला कमी होतेच नाही घरात तर मी घेणार कशी?
अरे अरे पण असं नाही, मला माझ्या बोलायचं हा तो मला ओळखत नाही, तो मला ओळखत नाही.
अरे पण मी घरात असले, अरे बाप्पा हो जाऊ मी आले असते तर मी घेतला नसता काय? का माझ्याकडे पैसे नसतात?
अरे पैशाचा संबंधच नाही, पण तू असं कशाला बोलतच नाही ना.
आणि ना त्या तुला तुझी शपथ ना पप्पाची शपथ घेतली पण खरं ना वाटत.
तू माझी खोटं, तू माझी खोटंच बोलतो प्रत्येक वेळी.
पप्पा पप्पाची पण शपथ खोटी आहे.
तू अरे पण तू माझ्या शपथ खोटी घेते प्रत्येक वेळी ना.
हे बघ अजून त्यांच्या आया घेत असेल खोट्या, पण मी तुझी पप्पाची ना सायलीची कधीच खोटी घेणार नाही शपथ. ते पप्पांना पण माहितीये.
तू असं कसं काय मला बोलला?
पप्पा जेव्हा बोलला ना पप्पाची शपथ घेतली ना, हा पप्पाची जेव्हा शपथ घेतो पप्पांना पण खरं वाटतो का मला पप्पांना पण माहिती आहे.
ते टाळाटाळ करतात ना ते लोक, ते लोक कारण सांग
मी पप्पाची तुझी ना सायलीची खोटी शपथ कधीच घेणार नाही. अहो मरण पण घेणार नाही ती, का मला पण माझी पोरा हे आहेत.
ते लोकांनी
मी त्यासाठी आलो त्यासाठी आज की अरे बोललो काय माझं सामान राहिलं म्हणून मी आलो.
तो आलाच नाही आणि त्याला पाहिजे समोर आण. आणि इथं कोणाला पण विचार, मी उद्या काल किती वाजता आले, सहा वाजता, आज पण मी लेट आले.
मला तेच वाईट वाटलं, म्हणलं अरे घेतलं मी घ्यायला आलो पण घेत
कसं नाही घेणार? आता त्या दिवशी तू बोललास घे, त्या दिवशी मी स्वतः पण बोलू दे दो इधर, तो त्यांनी लगेच तुला फोन केला, मग मी गप्प बसले.
तुम्हाला तरी बरोबर वाटतंय पप्पा का ती असं बोलली ती
काय ती नाही बोलली, आलाच नाही बोलते ना, मग तू त्या मान त्या माणसा त्या माणसाचा विश्वास दाखवतोय तू.
तर आलाच नाही तर मी बोलणार कशी? इथं कोणाला पण तू विचार. हा बघा ना, आलाच तुझी शपथ.
हसते बघ ती.
हे बघ आई पप्पा हो, आता याची याला याची शपथ नाही आहे खरं तर मी काय करणार सांग? मी हे बघ आलाच तर पप्पांना पण बोललो असतो मी, तुझी काही वस्तू आली तू काय आलं तरी पप्पांना सांगतो, हो ती वस्तू का आलेली त्या दिवशी पण आली ते तुझी वस्तू काय.
आला नसेल ते लोक आपली टाळायला काहीतरी कारण सांगतात.
मग त्यासाठी मी आज आलो, नाही तर मी आज पण नव्हतो येणार.
मग तुम्हाला फोन करायचा होता काल परत, तो नाही बोलला ना, ना कशाला तो नाही बोलला ना तर तू लगेच मला फोन करायचा होता, मग मी ती पार्सल आलं तू नाही बोलतेस, या आता घराला टाळला असन या आता हा बोलला असन.
आता मी बोललो की अशी बोलली तर कशाला फोन करत बसू.
इथं आई ऐक, हा पण लय सामान येतो ना परत नाही बोलतो इथे कोणी विचार.
तो नाही, तो बोलला गाई टाइम में आया था ना तुम्हारी,
एकदा ते शीतलचा पण आलेला तो पण त्याने हाकलून लावला त्या माणसाला. खोटं कशाला बोलला? आणि पार्सल आलेला मी का नाही घेणार? का मला वजन नाही उचलायचा, का मला पैसे नाही द्यायचे?
तो माझा असेल म्हणून नसेल घेतला तर.
मी एवढा खोटंपणा कधीच करणार नाही.
मी त्यासाठीच आलो.
बोलत नसला ना तरी पण घेणार मी. आता ह्याचा एकदा लेटर आला तर बोलत ना मी, तरी आला तर घेतला ना. आम्ही नाही तसे करणार, असा विचार आमचा आहे. ते तुझ्या मनात असं पाप तसं
माझ्या मनात पाप नाही, तू मला त्यासाठीच मी आज आलो. मी बोललो थांब आता मी येतो, तुला विचारतो मी काय.
विचार. अरे तेव्हा पण विचारायचा होता तू आता लगेच.
तो तो दुसरा पोरगा होता, तो दोन तीन पोरगा होता.
मग दुसरा असं होता ना तरी त्याच्यात एकच विचारायचा होता, मग त्यांनी त्याला फोन केला असता ना. आणि तू मेन तुझी चुकी कशी आहे, तो नाही बोलला ना तू लगेच मला फोन करायचा होता. तू मला का ना फोन लावला सांग बरं?
तुला काय फोन लावला? मी बोललो ही अशी बोलली तर काय हिला फोन लावणार.
कसं असं बोला तरी पण तू खरं खोटं करायचं म्हणजे तुला त्या माणसावर विश्वास आहे.
माझ्यावर विश्वास नाही तुला.
अरे मग तुला स्व- तू स्वतःहून मला बोलला की बाई मी तुला फ- आलोय, तर तुला बोललो ठीक आहे घेऊन टाक. गेल्या टायमाला आलता ना तू दे आणि घेऊन टाक बोललो मी.
अरे मग ही चूक.
मग आता गेल्या टायमाला तुला स्वतःहून फोन दिला का नाही? तुला फोन दे.
आणि मी होतो तिथंच बसलेली, त्यांनी मलाच विचारला, मेला हा इधर ही है, तू बोलते वो पार्सल है, मेले दो मेरे पास.
अरे काय बोलायचं
ते तू का बोललास मेरे मम्मी है दे दो, बोललास नाही तू. मी ऐकलं फोन मधनं, मी त्याला पैसे दिले. मग तुझं हे चुकतो शिरू, तर तुला तो माणूस गेला ना, तू तो नाही बोलला नाही घेत बोला, तरी पण तू एकदा मला नाही तर पप्पांना फोन लावायचा होता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पप्पा मम्मी घरात सांग.
काय फोन लावू तर तू ये.
हा असं थोडी होणार आहे का तू बोलणार मला
काय खातोय?
काय खातोय?
ना मी घेणार? तू माझ्याशी नाही बोललास ना तरी पण मी सामान घेणार,
अरे नाही रे,
क्या
एवढं पण नाही.
फालतू
नाही नाही, तू जर तुझ्या मनात असं असं ना, तू नाश्ता बोललास ना आमच्याशी तरी सामान आलेलं आम्ही घेणारच, आम्ही नाही बोलणार नाही.
गुंडा बनेगा रे तू?
बाबा ठेव बोलणार ना. पण आता तुला त्या माणसावर विश्वास आहे, आईवर विश्वास नाही ते तुझी.
काय अरे मला विश्वास तर संबंधच नाही. तो स्वतः तो मला ओळखत नाही पहिली गोष्ट.
मग तो हे बघ, पहिली बात त्या दिवशी आलेले ना, त्या दिवशी किती जण आम्ही बसलेलो ते पण तुला सांगतो बघ. ही अभिषेकची मम्मी होती, पुष्पा होती, ही होती, मी होते त्या दिवशी.
ते लोक टाळायला काहीतरी कारण पुढं पण करतात हे पण माहिती आहे ना.
आणि त्या दिवशी मी बाहेर बसलेले. आज का मी आज तर मी लवकर आले, काल मी सव्वा सहाला आले. इथे कोणाला पण विचार, सव्वा सहाच्या नंतर मी येणार, घरात बसणार, तर तो लगेच आला कसा ना, त्याने इथे दार पण नाही ठोकला. हा तुला माहिती आहे मी दार बंद ठेवत नाही, तुला पहिल्यापासून माहिती, मी आल्यावर दार माझा उघडाच असतो. हा मग त्याने दार पण नाही ठोकला का त्याने इथं नाही, त्याने आडनाव पण नाही घेतला.
त्यांनी काय पर्स परत नेलं का?
हा परत घेऊन गेला तो काल.
हा, मग आज आणेल ना त्याला विचार.
पण तो आडनाव पण बोलायला पाहिजे होतं ना, शिंदे आहे का इधर कोण, ते पण नाही बोलला. मग मी काय बोलणार सांग बरं, कुठल्या हिशोबात त्याला हा बा तुझा पा नाही तर आल्याला तुला बोललो नसतो.
मला वाटतं तू खोटीच बोलतो, मला तर असंच वाटतं.
काय कसं झालं?
बाबा हे यार
हा
यांनी हे केलं बाबा हो. हा
रेकॉर्डिंग केलं का?
हा चल आता नाही करणार, हा?
काय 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 झालंय काय झालंय काय झालं बोल, काय झालं
आता नाही बोलणार. चल तरी मी बोलते हा तो माणूस आला नाही,
काय झालं बोल. तर फ्रेंड्स मम्मीला थोडा कसा कॅमेरा दिसलाय, पप्पांनी पहिले दाखवला, त्यानंतर मम्मीला दिसला डायरेक्ट.
त्या पप्पानी मला दाखवलंच नाही,
मग कॅमेरा तिकडे उभा होता. या सुरी घे जरा.
माझा आता लक्ष गेला तिकडे.
हा काय झालं बोल, काय
मी काय बोलू आता, चल. हा मी बोलते ना, या सुरीने काय काय धार जाईल.
अरे काय
काय झालं का? तू काय एवढी हायपर झाली बा?
अरे बरोबर आहे, माझ्यावर कोण खोटा आरोप घेतला मला लय डोक्यात बसतो, राग येतो लगेच.
वाईट वाईट वाटतं एखाद्या माणसाला.
तुला पण माहिती आहे माझी सवय.
म्हणून तर मी आलो तुला राग द्यायला.
अरे तुला माहिती आहे मी पप्पाची, तुझी आणि सायलीची खोटी शपथ मी कधीच घेणार नाही.
हा
पप्पा पण नाही ना बोला, आणि अगर मला खरं असलं मी पप्पाला लगेच बोलते तुमची शपथ. पप्पा गप्प राहतात. हा का पप्पाला माहिती आहे
हो मग तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
काय नाही, माझं मत काय विश्वासावर, आपला माणसावर
मी घेत नाही खोट.
आता मला विश्वास आहे म्हणून तर मी डायरेक्ट आलो हिच्याकडे.
विश्वास. हे तोडून दे जरा मला.
बोल तुला कसं वाटतं आता?
अरे आता ना मी कशी बोलले, मला वाटलं हा खरंच खोटा माझ्या कुबाड घेतोय.
काय झालं?
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं आपण mummy वर prank केलेला आहे आणि तो prank कसा झालेला आहे, पूर्ण सक्सेस झालेला आहे का नाही झालेला ते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. आणि अजून आपण पुढे prank करत राहू, अजून बघत राहू, अजून कोण भेटतंय का अजून आपल्याला. तुम्हाला हा prank कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मम्मी तर खूप भडकलेली होती की मी नाही केलं, मी नाही केले, तसं ती कधी करत नाही, तर आपण एक असा एक prank केला तिच्यावरती. ठीक आहे, तर तुम्ही मला सांगा, ठीक आहे, कमेंटमध्ये आम्हाला. बाकी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
prank करायला.